नवऱ्यानं घेतलं तसं चाकू घालायचे चालू केले. मा- माझ्या पोराला सुद्धा चाकू घातला.
पत्नी नांदायला येत नसल्याचा राग मनात धरून पतीने पत्नीची धारदार चाकूने भोसकून हत्या केली. ही घटना सोलापूरच्या मंगळवेढ्यात घडली आहे. यात मृत महिलेचा भाऊ आणि आई जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना तीन वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की शहरातील नुराणी मस्जिद शेजारी राहणाऱ्या चौगुले कुटुंबातील मुलगी आरती हिचा पती अमोल ढेकळे पाटील राहणार देगाव तालुका मंगळवेढा आपल्या आई-वडिलांसोबत त्याच्या सासरी आला होता. यावेळी सासरच्या लोकांसोबत त्याचा वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानं त्यानं मारहाण करीत पत्नी आरती हिची चाकूने भोसकून हत्या केली. यावेळी मयत आरती हिचा भाऊ प्रसाद चौगुले याच्यावर देखील आरोपी अमोल याने चाकूने जीवघेणा वार केला. यात तो गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी त्याला सोलापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच आईला देखील जखमी केले. आरती हिचे वडील आबा चौगुले हे मुंबईत राहतात. त्यांना या घटनेची माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.